इकडे श्रमजीवी संघटनेचे नेते आणि आमदार विवेक पंडित आणि 37 कार्यकर्त्यांची ठाणे कारागृहातून जामिनावर सुटका झाली आहे. सुटका झाल्यानंतर विवेक पंडित आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी निधी चौधरी यांच्या निलंबनाची मागणी केली आहे आणि प्रशासनाला आंदोलनाचा इशाराही दिलाय. शिवाय आपल्या मागण्यांसाठी ते आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. कुपोषित बालकांना सकस आहार मिळावा आणि अंगणवाडी सेविकांना वेळेत मानधन देण्यात यावं या मागण्यांसाठी विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आंदोलनादरम्यान पालघर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केल्याच्या आरोपाखाली विवेक पंडित आणि त्यांच्या 37 कार्यकर्त्यांना अटक झाली होती.
सोशल मीडियाचा वापर Nidhi Choudhary chief executive officer यांनी ज्या पद्धतीने केला तो अतिशय आक्षेपार्ह आहे. रामायण महाभारतातले अतिशय विकृत अशा पद्धतीची चित्र आणि बदनामी करणारी अशी चित्र त्यांनी टाकली. त्याबद्दल कोणताही विशेषतः विनयभंगाचा असेल, लज्जास्पद वागणूक दिल्याबद्दलचा असेल किंवा आणखी कोणत्याही पद्धतीचा गुन्हा हा पोलिसात दाखल न करता त्यांनी जे 24 तासानंतर त्याची FIR दिलेली आहे, त्यांनी सोशल मीडियाचा वापर या पद्धतीने केला, हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. आणि मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की अशा निधी चौधरींची तात्काळ चौकशी करा आणि त्यांना बडतर्फ करण्याची गरज आहे की ज्या जबाबदार अधिकारी नाहीत, लोकांना कसं हाताळावं हे त्यांना कळत नाही, सोशल मीडिया कसा हाताळावा हे ज्यांना कळत नाही, अशा अधिकाऱ्यांना संवेदनशील जिल्ह्यामध्ये पाठवू नका.